नूतन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारे वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. नवीन वर्षाची सुरुवात आपण गोडाने करणार आहोत, म्हणूनच आज आपण अंजीर रबडी ही रेसिपी बघणार आहोत. बाजारात मिळते त्यापेक्षाही स्वस्तात पण मस्त अशी ही रेसिपी आहे. मिल्क पावडर न वापरता, कॉर्नफ्लॉवर न वापरता सुद्धा दाटसर अशी सुंदर अंजीर रबडी कशी करायची हे बघायचं असेल तर रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पाच अंजीर, सुके अंजीर घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून घेतले आणि आता ते बुडेपर्यंत दूध यामध्ये मी घालणार आहे. हे आपल्याला किमान अर्धा तास तरी असेच भिजवत ठेवायचे आहे. तोपर्यंत मी एका पातेल्यात दीड लिटर दूध घेत आहे. हे दीड लिटर दूध आपल्याला आटवायचे आहे. घेताना मी पातेलं मुद्दामूनच मोठे घेतले आहे, म्हणजे कमी वेळात आपले दूध आटून तयार होते. आता प्रथम दूध आटवताना गॅस मोठा ठेवायचा आणि कॉन्स्टंट ढवळत आपल्याला हे दूध तापवून घ्यायचं आहे. पूर्ण दूध तापवेसपर्यंत आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. एकदा दूध तापले की गॅस मीडियम फ्लेमवर करायचा आणि आपल्याला हे दूध आटवत ठेवायचे आहे. अधूनमधून दूध ढवळायचे विसरायचे नाही. आपण जेवढे दूध घेतले आहे त्याच्यापेक्षा निम्मे दूध होईपर्यंत आपल्याला दूध आटवायचे आहे. याला किमान अर्धा ते पाऊण तास सहज लागतो. जसे जसे दूध तापते तसे तसे ते दाटसर होते. आता मी इथे पितळ्याचे पातेले वापरले आहे, त्यामुळे त्याचा रंगसुद्धा सुरेख येतो. आज कडेला साचलेली साय अशी डावानं किंवा सुरीनं वेळोवेळी काढून घ्यावी. आता इथे दूध बऱ्यापैकी आटलेले आहे. मी जेवढे दूध घेतले होते त्याच्या निम्मे हे दूध झाले आहे. गॅस बारीक ठेवून जेवढे तुम्ही त्याला दूध आटवाल तेवढी बासुंदी किंवा रबडी चविष्ट होते. म्हणूनच मुद्दामून मी मोठे पातेले घेतले, त्यामुळे कमी वेळात आपले दूध आटून झालेले आहे आणि ह्याचा रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. ह्याला दाटपणा येण्यासाठी मी ह्यात मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर घातली नाही. तोपर्यंत आपले अंजीरसुद्धा भिजून झालेले आहेत. अंजिरामुळेच दुधाला आपोआप दाटपणा येतो आणि आपली रबडी छान दाटसर होते. इतर काहीही घालावे लागत नाही. थोडेसे दूध घालून मी ह्याची बारीक पेस्ट करून घेतली.
दूधसुद्धा आटून तयार आहे. कडेची सायसुद्धा मी सुरीने व्यवस्थित खरडून घेतली. पातेलं गरम असतानाच कडेला लागलेली साय व्यवस्थित खरडता येते. आता यामध्ये आपण साखर घालू. एक वाटी साखर मी यामध्ये घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यानंतर थोडीशी रबडी आपली पातळ होते. आता ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर एक दोन मिनिटाकरताच आपल्याला दूध आटवून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद करून झाल्यावर अंजिराची पेस्ट यामध्ये घालायची. तुम्हाला हवी असेल तर त्यामध्ये तुम्ही काजू, बदाम असे ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. लक्षात घ्या, गॅस बंद केल्यानंतरच अंजिराची पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची. आता इथं जरी तुम्हाला हे दूध पातळ वाटत असेल तरी जसजसे ते गार होते तसे दाटसर होते. बघा, इथे आपली रबडी तयार झालेली आहे आणि कशी छान दाटसर अशी रबडी तयार आहे. यामध्ये मी वेलची पावडर किंवा जायफळ पूड घातलेली नाही, कारण अंजिराचाच सुवास या रबडीला छान लागतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची पूड किंवा जायफळ पूड वापरू शकता. तयार आहे आपली दाटसर अशी अंजीर रबडी. तुम्ही बघू शकता, फक्त पाच अंजीर वापरले आहेत आणि आपली दाटसर अशी अंजीर रबडी तयार आहे. बाजारात मिळते त्यापेक्षा खूप स्वस्तात पण मस्त आणि चविष्ट अशी आपली अंजीर रबडी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा मस्त सुंदर रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.